गटार मध्ये करायसाठी अर्ज दिला त्यांना मागणी करा म्हणले गटारी बदलायची मागणी केली तरी पण पंधरा दिवस झाले तरी त्यांनी ते काम केलेलं नाही म्हणजे नागरिकांना नुसतं त्रास द्यायचं ठरवलं यासाठी जोपर्यंत ती पाईप बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक पाटली गट बाजली गटारीची घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वतली जाईल तुम्ही तुम्हाला अर्ज देऊन किती दिवस झाले मग आव कशाची मीटिंग करता साहेब इथं लोकांच्या हे धंद बरोबर नाही बघा मी तुमचं कार्यालय पुढे केलंय धान मी तुम्हाला म्हणलेलो तसं बघा तुम्हाला जर लोकांशी काही घेणं देणं नसेल काही लोकांनी जर धानीत राहावं असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण धानीत राहायचं तुम्ही उद्या सांगताय तिथे कोण एक सदस्य लक्ष देत नाही सरपंच लक्ष देत नाही कुणासाठी तुम्हाला तुम्ही सेवा करा तुम्हाला अर्ज देऊन दहा वेळा तुम्हाला फोन करायला तरी तुमची टोले उघडत नाही हे लवकरात लवकर झालं पाहिजे मी तर रोज एक बांधल्या आणून तुमच्या कार्यालयात वचणार नाही झोप

पण काम झालं का तुम्ही किती दिवस लावलं मग तुम्हाला साधी किरकोळ का